अ, नमस्कार मित्रांनो, अ, एक म्हणजे दुःखद घटना म्हणावं लागेल. एक साप जखमी आहे. मग आज दवाखाने वगैरे बंद आहेत, त्यामुळे मग इथंच उपचार करायचा आम्ही डिसिजन घेतला. आणि मध्ये हे बघा, बघू शकता, तर सुष्मिता त्याला अ, लावेल बिटाडिन, अ, थोडंसं डायल
डल या थोडंसं हे डायल्यूट करावं लागतं आणि ह्याच्या पाणीमध्ये मिक्स करून मग लावावं लागतं. डिरेक्टली आम्ही लावू शकत नाही. आणि कशा प्रकारे त्याला जखम झाले तुम्ही बघू शकता. आणि कुठेही काहीही आम्ही फेकत राहतो. जरी कारखान्यामध्ये हे सिच्युएशन झाले, आम्ही सांगतो की आमची हलगर्जीप्रमाणे, म्हणजे जसं आम्ही काही खातो फेकतो वगैरे, कॅन्स वगैरे, सो पि पिल्यानंतर पण आम्ही कॅन्स वगैरे फेकतो. पण तसं काही नाही आहे. आम्ही जिथं समजा जिथं आम्ही काम करतो जिथं आम्ही काम करतो तिथं सुद्धा आम्ही जे स्क्रॅप मटेरियल्स वगैरे टाकतो ते सुद्धा आम्ही थोडंसं लक्ष देऊन काम करावं लागतं.
अजून थोडंसं बेळगावमध्ये भवानी गॅरेज आहे, तिथं हा साप आनंदजींनी रेस्क्यू केलेला होता. आणि तिथं एक छोटीशी म्हणजे काहीतरी जाळी अशी पडली होती, प्लॅस्टिकची जाळी, आणि त्याच्यामध्ये हा साप अडकला होता. म्हणजे अं, बघा, आता मुदाहून फेकणं ती गोष्ट वेगळी, पण आता कामाच्या ठिकाणी असं स्क्रॅप मटेरियल पडणारच, त्याचा सुद्धा अं, सापांना किती धोका होऊ शकतोय बघू शकता. हा साप अं, पकडताना अं, म्हणजे पळून पकडावा लागला, पण त्या- त्याचं न करता त्या असाच अं, मेला असता. कारण असेच जर साप अं, तसाच जर राहिला असता तर बघू शकता त्याचं हाड पण दिसालय. म्हणजे आता माशामध्ये कसे काटे असतात तसं बघू शकता, जवळून दाखवायचा प्रयत्न करेन. हे आहे त्याचं हाड. अं, अं, लोकांना वाटतं की हा- अं, माशाला सॉरी सापाला हाड हाड सुद्धा नसते म्हणतात, असतात, पण माशाप्रमाणे माशाचे जसे काटे असतात तसे त्याचे हाड असतात. बघू शकता, रीट की हड्डी जे म्हणतो हिंदीमध्ये, जे पाठीचा मणका तो असा दिसालाय त्याला, म्हणजे किती. तर दवाखाने सुद्धा सा- सुरू नव्हते, आम्ही बघितलं. मग तात्पुरता उपचार म्हणून हे घराचं ड्रेसिंग करायला आम्ही, डॉक्टर वगैरे नव्हते. मग आता उद्या वगैरे अ, जर डॉक्टर असेल, डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याला अधिक उपचाराची गरज आहे तर.
वेगळ्या वेगळं दिसतंय ना.
आणि फार शांत स्वभावाचा साप आहे. असे म्हणजे कधी कधी रागीट साप असला तर असं उपचार करताना सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम्स येतात.
तर बघू शकता आम्हाला कधी कधी असे जखमी सापसुद्धा मिळतात आणि तात्पुरता इलाज करून इलाज करून सापावरती आणि आम्ही असं नॅचरली निसर्गामध्ये सोडून देतो आणि ते नॅचरली ठीकसुद्धा होतात. आता जसं आम्ही बोललो की डॉक्टर्स नाही आहेत available, for that reason we are doing this thing and hopefully हे ठीक पण होईल आणि निसर्गामध्ये एन्जॉयसुद्धा करेल आणि बरोबर ठीक होईल.